नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना नव्वद टक्केपेक्षा अधिक मताधिक्य मिळवून द्या, असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी sawantwadi येथे केलं. जरी शिवसेना दुभंगली असली तरी दोन्ही शिवसेनेत सलगी असल्याचे सुतोवाच विनायक राऊत यांनी केलेत. त्यामुळे पुढे कोणते राजकीय डावपेच आखले जातात याकडे सगळी राजकीय गणितं अवलंबून राहणार आहे. मी नाराज असल्याचं कोणतंही कारण नाही. ज्या दिवशी नाराज होईन त्या दिवशी स्पष्ट बोलल्याशिवाय राहणार नाही. पाठीमागून मला बदनाम करण्याचं राजकारण सुरू आहे, मी ओळखू नये, अशी प्रतिक्रिया आमदार भास्कर जाधव यांनी दिली आहे. केसरकर हे स्टार प्रचारक फक्त मतदारसंघापुरतेच मर्यादित राहिलेत. ते व्हॅनिटी व्हॅनमधून फिरणार आणि जनता उन्हाचे चटके सहन करणार हेच आश्चर्य वाटते, असं माजी आमदार परशुराम उपरकर यांनी म्हटलंय. दरम्यान नारायण राणे आणि विनायक राऊत दोघेही जनतेच्या विकासासाठी सक्षम नाहीत, असा टोला त्यांनी लगावलाय. खासदार विनायक राऊत यांचं शिक्षण विचारण्यापेक्षा नारायण राणे यांनी मोदींचं शिक्षण विचारावं आणि आपला इतिहास तपासावा, अशी रोखठोक प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी दिली. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी भाजप नेते देवेंद्र फडणवीस आज राजापूर दौऱ्यावर येणार आहेत. शहरातील राजीव गांधी क्रीडांगणावर त्यांची जाहीर सभा होणार असल्याची माहिती भाजपचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.